जगातील सर्वात महागड्या 10 कुत्र्यांच्या जाती. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जगभरात अशा अनेक कुत्र्यांच्या जाती आहेत ज्यांच्या किमती ऐकून अनेकजण थक्क होतात. काही कुत्र्यांच्या जातींची किंमत तर लक्झरी कारपेक्षाही जास्त आहे आणि काहींना तर सोनेरी कुत्रे असेही म्हटले जाते, ज्या फक्त दुर्मिळच नाही तर राजेशाही सौंदर्य, निष्ठा आणि ताकद यांचं प्रतीक आहेत. अशातच आज आपण जगातील सर्वात महागड्या 10 कुत्र्यांच्या जाती कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, अफगाण हाउंड. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत अफगाण हाउंड या जातीच्या कुत्र्याचा 10वा क्रमांक लागतो, ज्याला रॉयल dog ऑफ अफगाणिस्तान असे म्हटले जाते. याच्या लांब रेशमी केस आणि अजब राजेशाही चाल यामुळे त्याला जगभर ओळख मिळाली आहे. देखभाल, ग्रूमिंग आणि शो लाईन यामुळे याची किंमत वाढते. या कुत्र्याची अंदाजी किंमत 2 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 9, अझावाख. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत अझावाख या जातीच्या कुत्र्याचा 9वा क्रमांक लागतो, जी सहारा वाळवंटातील दुर्मिळ आणि अतिशय वेगवान साईड हाऊंड जात म्हणून ओळखले जाते. याचे शरीर सडपातळ, उंच आणि रेस dog सारखे हलके असते. हे कुत्रे कुटुंबाशी खूप निष्ठावंत पण अनोळखी लोकांपासून सावध असतात. या कुत्र्याची अंदाजे किंमत 2.5 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 8, कॅनेडियन इस्किमो. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत कॅनेडियन इस्किमो या जातीच्या कुत्र्याचा 8वा क्रमांक लागतो, जे जगातील सर्वात कमी राहिलेल्या जातींपैकी एक आहे. शेकडो वर्षापासून आर्क्टिक प्रदेशातील लोक हे कुत्रे स्लेजिंग आणि शिकारासाठी वापरत आहेत. अतिशय शक्तिशाली आणि जाड फर असलेली ही जात खूप दुर्मिळ असल्याने महाग आहे, ज्याची अंदाजे किंमत 3 लाख ते 7 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 7, रॉटवायलर. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत रॉटवायलर या जातीच्या कुत्र्याचा 7वा क्रमांक लागतो, ज्याचा स्वभाव मजबूत, निडर आणि सुरक्षा देणारा असतो. मात्र योग्य प्रशिक्षणाची त्यांना गरज असते. या कुत्र्याची अंदाजे किंमत 2 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 6, फेरो हाउंड. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत फेरो हाउंड या जातीच्या कुत्र्याचा 6वा क्रमांक लागतो, जी इजिप्तच्या प्राचीन संस्कृतीत आढळणारी अतिशय प्राचीन जात आहे. याचे शरीर चपळ, हलके आणि धावण्याची क्षमता अत्यंत उत्कृष्ट असते आणि हा कुत्रा खुश झाल्यावर याचे नाक व कान थोडे गुलाबी पडतात. हीच याची खास खूण आहे. या कुत्र्याची अंदाजे किंमत 3 लाख ते 6 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 5, अकीता इनू. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत अकीता इनू या जातीच्या कुत्र्याचा 5वा क्रमांक लागतो, जी जपानमधील अतिशय निष्ठावंत जात आहे. हे कुत्रे शक्तिशाली, बुद्धिमान आणि घरांचे रक्षण करणारे असतात. मात्र त्याला उत्कृष्ट प्रशिक्षणाची गरज असते आणि या कुत्र्याची अंदाजे किंमत 3 लाख ते 8 लाख रुपयांपर्यंत असते. नंबर 4, लवचेन. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत लवचेन या जातीच्या कुत्र्याचा चौथा क्रमांक लागतो, जे जगातील सर्वात दुर्मिळ लहान जातींपैकी एक आहे. याचे नावच लिटल लॉयल dog असे आहे, कारण याचा हेअरकट सिंहासारखा असतो.
ही जात प्रेमळ, खेळकर आणि कुटुंबासाठी उत्तम असते, ज्याची अंदाजे किंमत 4 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंत असते. नंबर 3, चाऊ चाऊ. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत चाऊ चाऊ या जातीच्या कुत्र्याचा तिसरा क्रमांक लागतो. चीनमध्ये आढळणारे हे कुत्रे जगातील सर्वात जुन्या जातींपैकी एक आहे, ज्याच्या मानेजवळील सिंहासारखी फर, निळसर काळी जीभ आणि रॉयल बॉडी स्ट्रक्चरमुळे हे कुत्रे अत्यंत वेगळे दिसते. याचा स्वभाव शांत पण स्वतंत्र असतो आणि या कुत्र्याची अंदाजे किंमत 5 लाख ते 12 लाख रुपयांपर्यंत असते. नंबर 2, सामोयेड. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत सामोयेड या जातीच्या कुत्र्याचा दुसरा क्रमांक लागतो, जी रशियाच्या उत्तरी भागात बर्फाळ प्रदेशात आढळणारी जात आहे आणि या कुत्र्याला स्माइलिंग dog म्हणूनही ओळखले जाते. याचे दाट पांढरे केस, सौम्य स्वभाव आणि सतत हसणारा चेहरा यामुळे हे खूप लोकप्रिय आहे. पण याला खूप ग्रूमिंग, एक्सरसाइज आणि थंड हवामानाची गरज असते आणि या कुत्र्याची अंदाजे किंमत 6 लाख ते 12 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 1, तिबेटियन मॅस्टिफ. जगातील सर्वात महाग कुत्र्यांच्या यादीत तिबेटियन मॅस्टिफ या जातीच्या कुत्र्याचा पहिला क्रमांक लागतो, जी हिमालयात आढळणारी अत्यंत शक्तिशाली आणि दुर्मिळ जात आहे. लांब दाट केस आणि सिंहासारखा मानेजवळील फर यामुळे याला राजेशाही लुक मिळतो. हे कुत्रे फार बुद्धिमान, शांत पण अतिशय संरक्षणात्मक स्वभावाचे असतात. त्यामुळेच जगभरातील श्रीमंत लोकांमध्ये या जातीची मोठी मागणी असते आणि या कुत्र्याची अंदाजे किंमत 20 लाख ते 1.5 कोटी रुपयांपर्यंत आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात महाग 10 कुत्र्यांच्या जाती कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी जगातल्या कोणकोणत्या महागड्या कुत्र्यांबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.